नमस्कार मंडळी, सर्वांना Shree Swami Samarth. तर आज आपण नागपूरच्या एका स्वामी भक्त ताईंचा अनुभव ऐकणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, स्वामी महाराजांची लीला अगाध आहे. ते आपल्या भक्ताला कोणत्याही परिस्थितीमध्ये एकटे सोडत नाहीत. ज्या वेळेला त्यांच्या भक्तांना त्यांची गरज असते त्यावेळेला ते नेहमीच सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहतात. प्रत्येक संकटातून ते त्यांना बाहेर काढत असतात व योग्य तो मार्ग देखील दाखवत असतात. स्वामी सेवा केलेली कधीही वाया जात नाही. त्याचे फळ आपल्याला आयुष्यामध्ये कधी ना कधी मिळतेच. असाच एक सत्य अनुभव आज आपण ऐकणार आहोत. या ताई मूळच्या नागपूरच्या होत्या, परंतु त्यांचे बाबा मुंबईला नोकरीला होते. त्या जवळजवळ 15 वर्षाच्या असल्यापासून स्वामी सेवा करत होत्या. स्वामी सारामृताची वाचन करत असत, स्वामी मंत्राचा जप करत असत. अशा प्रकारे त्यांची स्वामी महाराजांवर अत्यंत भक्ती होती. त्यांचे वडील हे मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये नोकरीसाठी लागले होते. त्यांचे वडील एकटेच मुंबईमध्ये राहत असत आणि या ताई व त्यांची मोठी बहीण आणि त्यांची आई असं त्यांचं कुटुंब नागपूरमध्ये राहत होते. नागपूरमध्ये त्यांची 15 एकर शेत जमीन होती. त्यामुळे ते शेतामध्ये खूप काबाड कष्ट करून आपला उदरनिर्वाह करत होते. त्यांची आई खूपच कष्टाळू होती आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांची बहीण व त्या देखील शेतातली सर्व कामे शिकल्या होत्या व शेतातच सर्व कामे करून आपला उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या बाबांना मुंबईमध्ये नोकरी लागून 8 वर्षे झाल्यानंतर त्यांनी नागपूरवरून मुंबईला स्थलांतर केले. त्यांची परिस्थिती खूपच कष्टाची होती आणि गरीब देखील होती. त्यांना सतत असे वाटत होते की आपली परिस्थिती सुधारावी आणि त्यासाठीच ते स्वामी महाराजांकडे प्रार्थना देखील करत होते. त्यांच्या घरामधील देव्हाऱ्यामध्ये फक्त एकच मूर्ती होती, ती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची, आणि अत्यंत भक्तीने त्यांची पूजा करत होते. त्यांचे बाबा सोडले तर त्या तिघीही स्वामी महाराजांच्या खूप मोठ्या भक्त होत्या आणि त्यामुळे प्रत्येक महिन्यामध्ये एकदा तरी त्यांच्यापैकी एक जण गुरुचरित्राचे व स्वामी सारामृताचे पारायण करत होते. एके दिवशी त्यांची शेतजमीन ही नागपूरच्या होणाऱ्या हायवेमध्ये जाणार होती हे त्यांना कळताच त्यांना खूप आनंद झाला, कारण सरकारकडून त्यांना त्या जमिनीचा मोबदला मिळून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल असा त्यांचा समज झाला होता. परंतु त्यांच्या चुलत्यांनी त्या जमिनीचा सातबारा बळकावून घेतला होता. त्यामुळे त्यांना त्यांचे पैसे मिळाले नाही व कोर्टामध्ये केस सुरू झाली. घरामध्ये त्यांचे बाबा एकटेच कमावते असल्यामुळे खूप हलाखीचे दिवस निर्माण झाले. कोर्टामध्ये केस चालू होती. त्यावेळेला वकिलाला पैसे देण्यासाठी त्याच्या बाबांनी कर्ज काढले. ते कर्ज काढलेल्या टायमामध्ये त्यांची आई अचानकपणे आजारी पडली आणि त्यांच्या आजारपणासाठी 2 लाख रुपये खर्च झाले. त्यांच्या बाबांनी आणखी थोडे कर्ज काढून वकिलाला पैसे दिले.
प्रत्येक महिन्याला वकिलाला पैसे द्यावे लागत असत व कोर्टामध्ये देखील जावं लागत होते. त्याच कालावधीमध्ये त्याच्या बहिणीला खूप चांगले स्थळ आले. हे स्थळ हातातून जाऊ नये यासाठी त्यांनी बहिणीचे लग्न करण्याचा विचार केला व आणखी कर्ज काढून त्यांच्या बहिणीचे लग्न करून दिले. अशा या 6 महिन्यांमध्ये जवळजवळ 30 लाख रुपयांचे कर्ज त्यांना झाले होते. अशावेळी त्यांच्या बाबांना काय करावे हे सुचत नव्हते. त्यांच्या बाबांच्या मनात सतत आत्महत्येचा विचार येत होता. एके दिवशी अचानक गुरुवारच्या दिवशी त्यांना वकिलांचा फोन आला. त्या पूजा करत होत्या, त्यामुळे त्यांनी फोन उचलला नाही. पूजा झाल्यानंतर त्यांनी परत वकिलाला फोन केला. त्यावेळी वकिलाने त्यांना सांगितले की कोर्टाचा निकाल लागला आहे आणि तो तुमच्या बाजूने लागला आहे. हे ऐकताच त्या खूप खुश झाल्या आणि पुढील 2 दिवसात त्यांच्या अकाउंटवर पैसेही जमा झाले आणि त्यांनी त्यांच्यावरती असलेले सर्व कर्ज फेडले. जवळजवळ या 2 महिन्यांमध्ये केलेल्या सर्व सेवेमुळे त्यांना हे फळ मिळाले आहे असे त्यांना वाटले. स्वामी महाराजांनी त्यांना त्यांच्या संकटांमध्ये साथ देऊन त्यांना संकटातून मुक्त केले. त्यांच्याकडे आज जवळजवळ 3 कोटींची मालमत्ता आहे. स्वामी भक्त हो, हा अनुभव माझ्या आयुष्यातील खूप मोठ्या अनुभवांपैकी एक आहे. बघा स्वामी भक्त हो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.